नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये, म्हशी म्हैस बाजारामध्ये. तर पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो रेंजमध्ये. तर राहुल भाऊच्या दावणीवरती आलेलो आहे आपण. तर का कसं काय रेंज आहे काय बघू आपण सगळं, को- कोणत्या बोलीमध्ये देणार आहे. नमस्कार राहुल भाऊ, कसं आणले बरं आता यांची?
ही म्हैस गाभ आहे.
किती महिन्याची गाभण आहे बरं?
म्हणजे एक चार आठ दिवसात खाली आहे.
चार आठ दिवसात खाली होईल का? साधारण किती आणलेले आहे आपण आज?
पाच सात म्हशी होत्या.
पाच सात होत्या का? आता हिची किंमत काय होईल बरं फायनल? आम्हाला डायरेक्ट फायनल सांगा.
सांगायला एक वीस आहे एक पंधरा पंधरा फायनल.
सांगायला एक वीस, एक लाखाला नाही होणार का? कोणत्या जातीमध्ये मोडती बरं?
खरेदी एक दहाची खेड्यावरची.
खेड्यावरची आहे का? किती किती वंदा आहे आता साधारण?
पोटात तिसरं आहे सध्या.
पोटात तिसरं आहे का? आणि कोणत्या जातीमध्ये मोडती?
ही मुर्रा मासा.
दुधाला किती चालेल?
ही चौदा ते सोळा लिटर देते.
चौदा ते सोळा लि सोळा लिटर चालेल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एकदा आला फायनल बोलते ते. शेजारची कशी आहे बरं?
ही जनेली इकडून हे असं
जनेल आहे का? खाली काय आहे तिला? तिला खाली
खाली टॉमी.
वगैरे का? खाली वगैरे मित्रांनो पाहू शकता. दुधाला किती किती आहे आता? चिक किती निघेल तिला साधारण?
ही दहा दहा बारा लिटर देते.
दहा बारा लिटर. चिक किती निघला तिचा?
तिचा आठ लिटरची काढला.
आठ लिटर का? कोणत्या जातीमध्ये आहे ती?
ही म्हैसांमध्ये.
म्हैसांमध्ये आहे का? म्हैसांमध्ये मित्रांनो. किंमत काय होईल बरं तिला?
तिचे सांगायला लाख
एक लाख सांगायला आहे. होईन का ऐंशी पंच्याऐंशी?
नाही, ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव घ्यावं लागेल.
मग पंच्याण्णव हजारला होईल का? नव्वदला पण नाही होणार, पंच्याण्णव हजारला होईल मित्रांनो.
नाही, नव्वदला नाही. आता उन्हाळा लागला. आता उन्हाळ्यात कसं होतं, बाजारचे रेट टाईट होते.
उन्हाळ्यात म्हशीच्या बाजारची रेट टाईट होते आणि गाईचे पडत असते.
काय
चालेल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता ही मोठी म्हैस आहे, हिचे काय सांगितले बरं?
हिचे एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख साठ हजार सांगायला आहे, द्यायला
एक दीड पर्यंत.
एक चाळीसला नाही होणार.
नाही, एक चाळीसला नाही होणार. म्हैस मोठी मापाची आहे, सोळा ते अठरा लिटर दूध पिळेल म्हैस.
कोणत्या जातीमध्ये? सोळा ते अठरा लिटर पिळेल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. कोणत्या जातीमध्ये येते बरी? मुरा मसानी आहे का? दुधाला किती चालेल साधारण?
चौदा ते सोळा ते अठरा लिटर चालेल.
सोळा ते अठरा लिटर चालेल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. दीड लाखाला फायनल बोलते ते. एक ऐंशी सांगायचा भाव आहे. आता हिचे काय झाले बरं?
हे म्हैसांमध्ये
म्हैसान किती महिन्याची आहे?
म्हणजे चार आठ दिवसात ती पण खाली.
म्हणजे सगळ्या चार आठ चार आठ दिवसाचे, दहा बारा दिवसाच्या कच्ची आहे मित्रांनो, पाहू शकता.
एक दहा बारा दिवसात कच्ची.
किती वेळामध्ये किती वेळामध्ये आता ही?
तिसऱ्या वेताचं तिसऱ्या तिसऱ्यांदा
तिसऱ्या वेतामध्ये आहे का? तिसऱ्या वेतामध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. किंमत काय होईल तिची?
चेक दहा
सांगायला एकदा आहे, एक पेटीला होईल,
नाही एक पाचला होईल.
एक पाचला होईल का? एक पाचला होईल.
पाच दहा पाच दहा हजार रुपये फरक होतो सगळं.
पाच दहा पाच दहा हजार फरक होतो मित्रांनो. आता हिला ही जाणलेली आहे ना?
पाठ झाली.
खाली काय तिला?
खाली टॉमी.
टॉमी झालेला आहे का? आणि दुधाला चिक किती निघाला तिचा?
तिचा चार साडेचार चार लिटरची कार.
चार साडेचार लिटरची काढलेला आहे मित्रांनो, पाहू शकता. किती चालेल साधारण? साधारण किती चालेल बरं?
ती बारा तेराच्या आसपास चालू.
बारा तेराच्या आसपास चालेल. बांधून आहे ना?
हा, बारा लिटरला बांधून.
बारा लिटरला बांधून आहे मित्रांनो, पाहू शकता अंगासाडामध्ये. तिचे काय सांगितले?
अं, ती पण आता पहाटच खाली झाली.
हे पण पाठी खाली झालेली आहे का?
ते काय ते वगैरे.
खाली काय तिला वगैरे का? खाली वगैरे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अशा क्वालिटीची दावण आहे मित्रांनो. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
ऐंशी सत्याऐंशी तेवीस पंच्याण्णव बेचाळीस.
ऐंशी सत्याऐंशी तेवीस पंच्याण्णव बेचाळीस. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?